नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे swad sangat या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. उन्हाळा खूप आहे तर जेवताना तोंडी लावण्यासाठी थंडगार अशी tomato chi koshimbir आज आपण बघूया. त्यासाठी इथे मी दोन बारीक चिरलेले टोमॅटो घेतले आहेत. त्याचबरोबर पाच सहा कढीपत्त्याची पानं, एक बारीक चिरलेली हिरवी मिरची, सहा सात पुदिन्याची पानं, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे, चवीपुरती साखर व मीठ, त्याचप्रमाणे फोडणीसाठी जिरे, मोहरी आणि हिंग घेतला आहे आणि दही घेतला आहे. आता कोशिंबीर करण्यासाठी एका बाउलमध्ये टोमॅटो घेऊया. आता त्यामध्ये चवीपुरती साखर, मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला पुदिना घालूया आणि हे सगळं मिक्स करून घेऊया. आता फोडणी तयार करून घेऊया. आता दोन चमचे तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता, हिरवी मिरची, हिंग घालून फोडणी मिक्स करून घेऊया. आता ही फोडणी कोशिंबीरमध्ये घालूया. आता आवडीनुसार यामध्ये दही घालून हे छान मिक्स करून घेऊया. तयार झाली आपली झटपट tomato chi koshimbir. ही रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. परत भेटू अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.